I K S S Y B A प्रथम सत्र मराठी निवडक गोष्टींच्या गुहेत. चार विभाग चार सृष्टीकथा. चार पूर्णांक एक सूर्य आणि चंद्र ही बंजारा लोककथा आपण बघणार आहोत. सूर्य आणि चंद्र दोघे सख्खे भाऊ. सूर्य मोठा तर चंद्र धाकटा होता. त्यांच्या घरची परिस्थिती कमालीची खालावलेली. घरी त्यांची आई आणि हे दोघे असे तिघेच जण होते. आई काबाड कष्ट करून दोघांना भरवत होती, पण तिच्या मिळकतीत एक वेळचं पोटभर जेवणही मिळत नव्हतं. मोठा सूर्य त्याची भूक भागत नव्हती, तेव्हा चंद्र आपल्या हिश्श्यातील त्याला खायला द्यायचा. आईच्या हिश्श्यातील त्याला थोडं मिळत होतं तरी त्याची चिडचिड सुरूच असे. गाव एकदा गावजेवण होतं. गावातल्या सगळ्यांना जेवणाचं आमंत्रण होतं. एरवी दुर्लक्षित असलेलं हे म्हातारीचं घर आज त्यांना जेवणाचं आमंत्रण आहे म्हटल्यावर सूर्यचंद्राला आनंद होतो. सूर्याला विशेष आनंद होतो. आज तरी पोटभर जेवायला मिळेल, विविध पदार्थ खायला मिळतील, तो खुशीत होता. दोघे भाऊ जेवायला जातात. आई वृद्धापकाळाने थकली होती. ती आपल्या मुलांना जेवायला पाठवते. जेवणाचं ताट समोर येताच सूर्य भराभर खायला सुरुवात करतो, पण चंद्राने तोंडात घास घेतल्याबरोबर त्याला घरी आई उपाशीच झोपल्याचं आठवतं. आपण मिष्टान्नावर ताव मारायचा आणि आईने उपवास काढायचा, त्याला या विचाराने जेवण जात नाही. सूर्य पोट तट्ट फुगेपर्यंत जेवतो. चंद्राच्या तोंडातला घास तोंडातल्या तोंडातच फिरत राहतो. काय करावं? आईसाठी अन्न घरी न्यावं तर चोरी केल्यासारखं होईल. काय करावं म्हणजे आईलाही जेवण मिळेल आणि ती चोरीही ठरणार नाही. तो आपल्या हाताच्या मोठमोठ्या वाढलेल्या नखात अन्न भरतो. घरी आल्यावर प्रत्येक नखातील अन्न तो आईसमोर ठेवतो. आई धन्य होते, तृप्त होते. अन्न किती आणलं याला महत्त्व नाही, ते आईसाठी आठवणीने आणलं याला महत्त्व आहे. आई आपल्या धाकट्या मुलाला आशीर्वाद देते. मुला, तू सदोदित शीतल छायेत राहशील, तुझा सहवास सर्वांना आवडेल. तर सूर्याला शाप देते, तुला कडक उन्हात राहावं लागेल, तुझ्या तप्त उन्हाने लोक त्रस्त होतील. आईच्या या शापामुळे दोघा भावांचं विभाजन झालं असं बंजारा लोक मानतात. तसेच आईच्या शापामुळे सूर्य तप्त कडक उन्हाचा दाह सहन करतो, तर आईच्या वरदानाने चंद्र शीतल प्रकाशात सर्वांना हवा हवासा वाटतो. सूर्य मोठा असूनही लोक चंद्र सूर्य असे म्हणतात. याचं कारण दोघांचे स्वभाव आहेत. सुनंदा पाटील यांच्या तापी काठच्या लोककथा या पुस्तकातील ही कथा आहे.